नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकरी बांधवांची जे खरीप कांदा लागवड आहे किंवा जे पावसाळी कांदा लागवड आहे ह्या लागवडीची लगबग चालू आहे आणि ही लागवड करत असताना आजचा आपण टॉपिक घेऊन आलेलो आहे की कुठल्या चुका आहेत त्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे कांदा लागवड करताना, पावसाळी कांदा लागवड करताना विशेषतः की आपल्या कोणत्या चुका होतात सर्वसाधारणपणे आणि त्या चुकांमुळे आपली जी कांदा लागवड करत असताना केलेल्या चुका आहेत त्याचा परिणाम कांदा काढणीमध्ये किंवा कांद्याच्या उत्पादनावरती होत असतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, कांद्याची लागवड करत असताना काही चुका आहेत त्या चुका जाणून बुजून टाळल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून त्या चुका उत्पादनावरती, खर्चावरती आणि नफ्यावरती थेट परिणाम करतात. तर चला बघूया कुठल्या चुका आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली चूक म्हणजे योग्य जातीची निवड न करणं. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यामध्ये सर्वच जाती चालतात किंवा खरीप हंगामामध्ये सर्वच जाती चालतात असं नाही, तर पावसाळ्यात सगळ्या कांद्यांच्या जाती चालत नाही. N53, Bhima super, Bhima red या ज्या जाती आहेत ह्या जातींचा जर निवड केली आपण तर त्याचा उत्पादनावरती चांगला परिणाम होतो, चांगलं उत्पादन निघतं, त्याला डोंगळे निघत नाही, कांदा दुबाळका होत नाही. तर योग्य जातीची निवड करणं हा आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण रोप टाकताना आपण जातीची निवड करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतो. तर ही एक चूक टाळली पाहिजे. दुसरं आहे योग्य जमिनीची निवड करणं न करणं किंवा योग्य जमीन तयार न करणं. जमिनीची निवड करत असताना पाण्याचा निचरा होणारी जमीन तयार निवडली गेली पाहिजे आणि या निवडलेल्या जमिनी ही जमीन तयार करत असताना ती जी जमीन आहे ती निचऱ्याची जमीन असली पाहिजे, तिच्यामध्ये जास्त तण हरळीसारखे गवत आहे ते उगणार नाही, लोहाळेसारखे गवत आहे हे उगणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून जमीन निवडतानाच अशा पद्धतीने निवडले पाहिजे, तिच्यातून पाण्याचा निचरा झाला पाहिजे, कारण आपण पावसाळी हंगामामध्ये हे पीक घेतोय म्हणजे आपण काय केलं गेलं पाहिजे की पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडली पाहिजे. ही निवडलेली जमीन आहे हिची योग्य डबल टिबल नांगरट झाली पाहिजे, जमीन भुसभुशीत झाली पाहिजे, जेणेकरून कांदा पोचताना काय होते की या जमिनीमध्ये वाढत असताना भुसभुशीत जमीन जर असेल तर कांद्याची चांगली साईज होते. त्याच्यानंतर पुढची चूक आहे वापसा न पाहता लागवड करणे. आता कांदा पीक आहे, ही कांदा पीक योग्य वापसाला काय करत असतं, प्रतिसाद देत असतं. म्हणजे भारी पावसात किंवा खूप ओल्या मातीत लागवड केली तर मुळं कुजतात, किंवा फार जर सुकी जमीन असेल किंवा वाळलेली जमीन असेल आणि लागवड केल्यानंतर पाणी दिलं गेलं नाही आणि ऊन जर पडलं तर त्याच्यामुळं रोपांची मरसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे वापसा न पाहता लागवड करणं ही एक चूक आपल्याला मागं ठरू शकते. त्याच्यामुळे योग्य वापसा पाहूनच आपण कांदा पिके त्या कांदा पिकाची लागवड केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं आहे कांदा रोपं तयार झाल्यानंतर कांदा रोपंची पुनर्लागवड करत असताना दोन रोपामध्ये आणि दोन ओळीमध्ये योग्य अंतर न राखणं ही एक चूक आहे. सर्वसाधारणपणे वेगवेगळे जे वर्कर आहेत किंवा जे कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू आपण लागवड करत असतो, मग कोणाचा हात कसं चालतो, कोणाचा हात कसं चालतो, त्याच्यामुळं साधारणपणे एकसारखं लागवड झाली पाहिजे. 10 ते 12 सेंटीमीटरचं दोन रोपातलं अंतर दोन ओळीतलं अंतर 10 ते 12 सेंटीमीटर आणि 8 ते 10 सेंटीमीटरपर्यंत दोन रोपांमधलं अंतर जर ठेवलं तर हवा खेळती राहते, कांद्याची एकसारखी साईज होती, कांद्याला चांगला कलर येतो आणि जे आपण खतं देतोय जमिनीमधून ती एकसारखे लागू पडतात. तर दोन रोपांमधलं आणि दोन ओळीतलं अंतर आहे ते योग्य राखलं तर आपल्याला कांद्याच्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ आपल्याला दिसून येईल. त्याच्यानंतर अलीकडं जर बघितलं तर मल्चिंगचा वापर सुरू झालेला आहे. मल्चिंग न करणं हे सुद्धा एक आपली चूक ठरू शकते, कारण की मल्चिंगच्या जर कांद्याची जर क्वालिटी बघितली तर एकदम चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा कांदा निघतोय, एकसारखा निघतोय. शिवाय मल्चिंग केल्यामुळे काय होते की जे तण व्यवस्थापन आहे ते तण व्यवस्थापनसुद्धा योग्य पद्धतीने होते. मल्चिंग केल्यामुळे जास्त तण गवत उगवत नाही आणि त्याच्यामुळे जो तणनाशकाचा खर्च आहे, खुरापणीचा खर्च आहे आणि शिवाय तण आल्यानंतर येणारे रोग आणि किडे यांचासुद्धा खर्च कमी प्रमाणामध्ये येतो. म्हणून जर शक्य असेल तर मल्चिंगचा वापर केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर योग्य पाणी न देणं किंवा जास्तीत जास्त पाणी देणं. काही शेतकरी बांधव जास्त पाणी म्हणून मोकळं पाणी देतात, फुल वाफे भरून देतात आणि त्याच्यानंतर काही पाण्याचा ताण देतात. पाण्याचा ताण दिला तर रोगाला बळी पडू शकतो, जास्त ताण बसला तर. पाणी जास्त दिलं तर मूळ कुज होऊ शकते, पाणी जास्त दिलं की तर पुढं कांदा सडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे काय होतं की कांदा पीक आहे, हे कांदा पीक घेत असताना त्याचा पाण्याचा योग्य वापर झालाच पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की कांदा पीक आहे ते कांदा पीक चांगल्या पद्धतीनं येते. म्हणून योग्य प्रमाणामध्ये योग्य वापसेला पाणी दिलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर खतांचं जे प्रमाण आहे ते प्रमाण टाकताना अंदाजे टाकतो. 1 गोणी युरिया टाकायचा, 2 गोणी 10-26 टाकायचं, 4 गोणी 1846 टाकायचं. याचा काही परिणाम आपल्याकडं काही माप नाही आहे. म्हणजे 1 एकर आहे त्याला 5 गोण्या गेल्या पाहिजे, 10 गोण्या गेल्या पाहिजे, असा काहींचा ठोक अंदाज ठरलेला असतो. तर हा अंदाज पूर्णपणे चुकीचा आहे शेतकरी बांधवांनो. चुकीचा का सांगतोय मी, तर शेतकरी बांधवांनो आपल्या जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये काय अवेलेबल आहे, काय अवेलेबल नाही आहे याच्यानुसार आपण खतं दिले गेले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं नक्कीच गरजेचं आहे. म्हणून अंदाजे खतं न देता त्याचा वापर केला गेला पाहिजे. आणि खतांमध्ये मी सुरुवातीला सांगेन की जे रासायनिक खतं, या रासायनिक खतापेक्षा आपलं शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल किंवा कुजलेलं खत असेल किंवा हिरवळीचे खत असतील यांचा जर वापर केला तर आपल्या रासायनिक खतांचा खर्च नक्कीच कमी होईल. कारण जर सध्या जर बघितलं तर रासायनिक खतांच्या ज्या गोण्या आहेत त्या गोण्यांची बाजार कुठं गगनाला भिडलेले आहे. म्हणून आपला उत्पादन खर्च आपलं कमी करणं टार्गेट आहे, चांगल्या क्वालिटीचा कांदा काढणं आपलं टार्गेट आहे. म्हणून आपण काय केलं गेलं पाहिजे, जे अंदाजे रासायनिक खतं न वापरतात योग्य प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये वापरा आणि जास्तीत जास्त जैविक आणि जे आपले रेग्युलर खतं आहेत, शेणखत असेल, कोंबड खत असेल, कंपोस्ट खत असेल याचा वापर करा. कोंबड खत आता बऱ्याच शेतकरी बांधवांना याचं हे आहे की कोंबड खतामुळे कांदा सडतो, पण पावसाळ्यामध्ये जर पाऊस जर चांगला असेल तर 100% पाणी जर चांगलं असेल तर त्याची वाफ निघून गेली, त्याच्यातलं उष्णतेचं प्रमाण निघून गेलं तर कोंबड खतसुद्धा कांदा पिकाला चांगलं आहे. मी याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे.
पुढची एक चूक आहे आपली की रोग आणि किडीची सुरुवातीस दखल न घेणं. आपण कांदा पीक केलं आहे, सुरुवातीला लावलं आहे, मग आता महिनाभर त्याच्याकडे बघायचंच नाही, किंवा आपण 4-2 रोपं मेलेली दिसत आहे, 4-2 रोपांची पातवाकडी दिसते, कुठंतरी मुळकूच झालेली दिसते, पण आपण म्हणतो जाऊ द्या काहीतरी जा असेल. पण कधी कधी काय होतं की हे जे रोप आणि हे जे रोप सुरुवातीच्या काळातले लागवड केलेले रोपं आहेत किंवा जे ह्या रोपांवरती येणार रोग आणि किडी आहेत, या किडींची जर सुरुवातीला दखल नाही घेतली तर आपलं पूर्णपणे पीकसुद्धा हाताबाहेर होऊन जातं आणि मग नंतर पस्तावा करत बसण्यापेक्षा सुरुवातीला कमी खर्चामध्ये कंट्रोल केलं आणि जैविकचा वापर करा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, ह्याच्यामुळे काय होईल किंवा साधे जे कीटकनाशके स्वस्तातले त्याचा वापर करा, जेणेकरून आपली जी रोग आणि कीड आहेत ती सुरुवातीला जर दखल घेतल्यामुळे काय होईल, कंट्रोल होतील. त्याच्यानंतरच्या काही चुका काढणीच्या वेळी होतात. काढणी करत असताना काय होतं की अर्धवट कांदे काढले जातात, बाजार आहे मग घ्या कांदे काढून, पोचला नाही, पण त्याचे जे त्याचं जे टायमिंग आहे, त्याचे जे दिवस आहे ते दिवस भरले तरच कांदा काढणी करावी. बाजार असू द्या नसू द्या, पण काय होतं की कांदा जर हे केलं अर्धवट जर काढला तर तो सडतो, किंवा जास्त दिवस शेतामध्ये ठेवला आणि काढायच्या वेळी नेमका पाऊस झाला तरी आपला कांदा सडू शकतो. म्हणून योग्य पद्धतीनं त्याचे दिवस भरल्यानंतर तो कांदा काढून घेतला गेला पाहिजे, वापसा बघून कांदा काढून घेतला पाहिजे, त्याच्या माना पडल्या आणि त्याच्यानंतर जर कांदा काढला तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. आणि कांदा काढल्यानंतर एक 2-3 दिवस तो पातीसह तसाच शेतामध्ये किंवा आपल्याला जर जागा असेल, पावसाळ्यामध्ये ते शक्य होत नाही, तर कुठं जागा असेल तर त्या जागेमध्ये आपण काय करू शकता, साठवून ठेवू शकता, जेणेकरून जो पातीतला अन्नरस आहे तो अन्नरस जमिनीमध्ये उतरतो आणि आपल्या कांद्याची जी चकाकी आहे, कांद्याची जी टिकवून क्षमता आहे ती वाढते आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला फायदा होतो. त्याच्यानंतर पावसाळी कांदा तर काही साठवत नाही, त्याच्यामुळे साठवणुकीमध्ये उन्हाळी कांद्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवता येईल. तर अशा पद्धतीने ह्या सर्वसाधारण चुका आहेत ज्या सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, परंतु आपण त्या काही टाळत नाही, जाणूनबुजून टाळल्या जात नाही. तर माझी शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण ह्या चुका टाळा आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करा, आपले उत्पादन हे क्वालिटीचं उत्पादन बनवा. म्हणजे ह्या जर चुका जर आपण जर टाळल्या तर आपलं क्वांटिटी आणि क्वालिटी प्रोडक्शन कांद्याचं नक्कीच होईल आणि ओपन मार्केट आहे कांद्याचं, त्याच्यामुळं चांगल्या क्वालिटीला नक्कीच चांगला बाजार मिळेल. आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचे यावर्षी चांगले पैसे हो ह्याच शुभेच्छा देतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे अनुभव आहेत, तुमचे जे काही म्हणणे असेल तर ते कमेंटमध्ये जरूर सांगा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.